सरस्वती देवो नमा. आज मराठी भाषेतील वर्णविचार आपण बघू. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. मूलध्वनी म्हणजे क, ख, ग इत्यादी. यामध्ये क, ख, ग लिहिताना त्याचा पाय खालच्या बाजूने मोडलेला असतो, म्हणजेच त्या वर्णांमध्ये कोणत्याही प्रकारे स्वर मिसळलेला नाही, म्हणून त्यांना वर्ण म्हणतात. मराठी भाषेत असे एकूण अठ्ठेचाळीस वर्ण आहेत. स्वर ओठांचा एकमेकांशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा आपल्या तोंडातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना स्वर असे म्हणतात. असे एकूण बारा स्वर आहेत. उदाहरण अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, ऋ, ळू. त्याचबरोबर स्वराव्यतिरिक्त किंवा स्वरादी असे दोन स्वर आहेत. अम, आहा. अम म्हणजे अनुस्वार, आहा म्हणजे विसर्ग. त्यानंतर व्यंजने. ज्या वर्णाचा उच्चार पूर्ण करण्यासाठी शेवटी अ या स्वराचे सहाय्य घ्यावे लागते त्या वर्णाला व्यंजने म्हणतात. मराठीमध्ये चौतीस व्यंजने आहेत. उदाहरणार्थ क अधिक अ क, ख अधिक अ ख याप्रमाणे चौतीस व्यंजने होतात.